बटाटा भाजीचा एक असा प्रकार आहे ज्याच्याने तुम्ही अनेक रेसिपीज बनवू शकता, ती ओली भाजी असो किंवा सुकी. आणि त्यामध्ये भर घालण्यासाठी आज बनवली आपण आणखीन एक बटाट्याची रेसिपी. तर मंडळी, रेसिपी शेवटपर्यंत पहा. घरातल्या जर सर्व भाज्या संपल्या असतील तर आपल्याला काय सुचतं बनवायचं, तर ती आहे बटाट्याची भाजी. आणि बटाट्याची भाजी अशी भाजी आहे जी आपण खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. आणि त्याचकरिता मंडळी आणखीन एक त्याच्यामध्ये भर घालण्यासाठी आपण वेगळ्या प्रकारची बटाट्याची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट लागते आणि मुख्य म्हणजे झटपट बनवली जाते, जे तुम्ही सकाळच्या डब्यामध्ये बनवून देऊ शकता मुलांना किंवा ऑफिसचा जर डब्बा असेल तर पटकन होणारी अशी आजची ही भाजी आहे. तर जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharatimhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स सर्वात आधी मिळत राहतील. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 3 बटाट्याचे काप घेतलेले आहेत. तर इथे बघा, खूप पातळ किंवा खूप जाडसर आपल्याला कापून घ्यायचे नाहीयेत. काप असे थोडेसे साधारण, हे बघा, 3 ते 4 सेंटीमीटर इतपत असं आपल्याला हवेत. म्हणजे एकदम पातळही नको, त्याचे नंतर तुकडे व्हायला नको आणि एकदम जाडसरसुद्धा ठेवायचे नाहीयेत, नाहीतर ते आतून कच्चे राहतील. काप केल्यानंतर म्हणजे कापल्यानंतर ह्या प्रकारे पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे काळे पडणार नाही. तर जसे सांगितल्याप्रमाणे 3 बटाट्याचे काप घेतलेले आहेत. आता हे आपल्याला छानपैकी पुसून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक कॉटनचा कपडा घेऊया. तर कॉटनच्या कपड्यावर ह्या प्रकारे बटाटे आपण हलकेसे पुसून घेऊया, कारण याला आपण हळद मीठ मसाला लावणार आहोत आणि पाणी असल्यामुळे लेअर बसणार नाही त्याच्यावर, म्हणून हलकसं पुसून घेऊया. आता एका ताटामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. आता हे जे काप आहेत जे आपण प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतले आहेत त्याच्यावर घालूया मीठ. दोन्ही बाजूने मीठ चोळून घ्यायचंय. त्यासोबत थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं जिरपूड आणि धणेपूड. प्रत्येक बटाट्याच्या कापवर पडलं पाहिजे, ते व्यवस्थितपणे कोट झालं पाहिजे, इतपत आपल्याला घालायचं आहे. आता हे चांगलं चोळून घेऊया दोन्ही बाजूने.
आता हे सर्व मीठ मसाला आपण लावून घेतलेला आहे. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेऊया. तर इथे साधारण 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. डीप फ्राय तर करायचं नाही आहे, शॅलो फ्राय आहे आणि शॅलो फ्राय करताना नंतर वरूनसुद्धा आपण तेल घालू शकतो, म्हणून सुरुवातीला फक्त 3 चमचे आपण घेतले आहेत. तेल गरम होताच आपण एक एक बटाट्याचे काप या प्रकारे तळून घेऊया. एकदा ह्या प्रकारे प्लेस केल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल कडकडीत गरम केलं आहे म्हणून नंतर तळताना लो फ्लेम केलं तरीही चालेल. आणि 2 ते 3 मिनिटं ठेवायचे, कारण काप आपण थोडेसे जाडे ठेवले आहेत म्हणून तेवढा वेळ तर ठेवावंच लागेल. 2-3 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण 1 बाय 1 फ्लिप करून घेऊया. हे बघा, छान रंग आलेला आहे. घरात जर फक्त daalbhaat बनवला असेल, भाजी बनवायचाच कंटाळा आला असेल तुम्हाला, तर असे बटाट्याचे काप तुम्ही बनवू शकता. काहीच नाही, फक्त मीठ, मसाला आणि हळद हेच सगळं लावायचं आहे. आणि वरची लेअर जर तुम्हाला अशी छान खुसखुशीत हवी असेल तर थोडंसं तांदळाची पिठी लावून घ्या. आता ह्यांना सुद्धा आपल्याला 2 मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे फ्लिप केल्यानंतर सुद्धा 2 मिनिटं ठेवायचं आहे. तरी सुद्धा बघा 2 मिनिटात किती तळून झाले ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आरामात प्रिक होत आहेत, म्हणजे अजून फक्त 1 ते 2 मिनिटं लागतील बटाटे शिजायला. तर मंडळी, आपले 2 मिनिटं झालेली आहेत आणि एकूण एक काप आपल्याला आता फ्लिप करायचं आहे आणि काय सुरेख रंग आलेला आहे बघा. आता हे पटकन मी फ्लिप करून घेतेय, म्हणजे करपायला नको, कारण असाच रंग हवा आहे, याच्यापेक्षा जास्ती नको आहे. आणि बटाटे शिजलेत की नाही ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, थांबा. गॅस करूया बंद. आणि हे बघा, हे बघा, आरामात आपण प्रिक करू शकतो, म्हणजे शिजलेले आहेत. आता बघा बटाट्याचे काप काय छान दिसत आहेत. काहीच जर नसेल तर फक्त पोळीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. साईडला फक्त थोडंसं लोणचं घ्यायचं किंवा daalbhaat आणि बटाट्याचे काप. पण जसं की आज आपण भाजी बनवणार आहोत म्हणून याला आपल्याला द्यायला लागेल फोडणी. तर चला करूया फोडणीची तयारी. तर फोडणीसाठी इथे आपण फक्त 2 चमचे तेल गरम करणार आहोत. तेल गरम झाल्यास याच्यामध्ये घालूया हिरवी मिरची, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटासा आलाचा तुकडा आहे. त्याचसोबत अर्धा चमचा जिरपूड, अर्धा चमचा मोहरी, आणि इथे पांढरे तीळ घेतलेत आपण 1 चमचा. आता हे फक्त परतून घ्यायचं आहे. आता कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता शेवटी घालतेय मी. परतून झाल्यानंतर आता हे जे काप आहेत ते फक्त आपल्याला मिक्स करायचे आहेत. गॅस बंद केलाय आपण. आता फक्त हे मिक्स करायचं आहे, कारण ही भाजी आपली झालेली आहे. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा आहे, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो वगैरे काहीच घातलेलं नाही. त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही भाजी आवडली असेल. आता सकाळच्या धावपळीत जर सकाळचा डब्बा असो, टिफिन असो किंवा दुपारच्या जेवणाची वेळ, कुठल्याही वेळेला तुम्ही अशी झटपटशी बटाट्याची भाजी बनवू शकता. आवडल्यास तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.